तलवार लख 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 चमचम चमचम चमकत होती शिवबांची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार. सामान्य व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले माझ्या बालमित्र मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे अध्याय महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे, ज्यांचा मला तुम्हा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान वाटतोय. ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले होय. सर्वप्रथम ज्यांनी महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा झेंडा फडकवला त्या शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मित्र होय, एकोणीस फेब्रुवारी सोळा सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगलादिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी राजे भोसले व शहाजी राजे भोसले. जिजाऊचे ते पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच हुशार, चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर वडील शहाजी राजाकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला वारसा मिळाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
If you like the video,
Share and subscribe for more updates.